पांगळा गौंड्याचो तुम्हीच सांगितले.
हो हो हो. होय होय.
त्या पोरानं आत घेतलं नाही, पावसात बाप भिजतोय, पांगळा बाप, आणि ती बायको बिचारी ती बी म्हातारी, ती आपली ढकलत घरात घेऊन चालल्या आणि नवऱ्याला ढकलत्या, आणि शिव त्याला हात लावायचा तयार नाही.
बाल आत घेत. हा. हम्म. त्या नवऱ्याला ढकलत्या, पोरगा उचलाय तयार नाही. हम्म.
अरे अशा मुलांना जन्म देण्यापेक्षा वांजपणा त्या भगवंतानं दिलेला भाग्यवंत समजून देवाच्या नामस्मरणात मरून जाऊ.
बरा, अगदी बरोबर बापू.
असं अनेक ठिकाणी घडते.
होय होय.
आता हे बघा, एक पंढरीचं वारकरी कुणीतरी सांगितलं हो, अरे असं असं पंढरीला वारीला जा की, आणि इथं तीर्थ तीर्थ क्षेत्र आहे.
हम्म. हम्म. तीर्थ. हा. हा.
मग ह्यानं गड्यानं काय केलं, त्यानं सांगितल्यापासून रोजगार केलेलं पैसे बायकोला बी द्यायचं नाही, आईबापाला बी द्यायचं नाही, खुशाल खिशात.
का?
अहो पैसे काय ते पंढरीला जायचं आहे मला, उपाशी मेला तर चालेल, एक पंढरीला जाणार.
हा हा हा. पण पंढरीला मी जाणार. हम्म.
मग एक दिवस बाप म्हणला, अरे जा पंढरीला, पण आमच्या पोटा पाण्यात तुमचं पोट जळू द्या, मला पंढरीला जायचं.
हा. पण हा.
असं म्हणत महिनाभर पैसे साठवलं, आशबीत केटली खांद्यावर टाकली, तवर बापानं बोलवलं.
हा.
अरे बाळ म्हणला इकडे ये, जा पंढरीला, पांडुरंगाचं दर्शन घे, पण येताना मला तीर्थ घेऊन ये.
बरोबर.
लगेच त्यानं काढली ती बाटली, टाकली आसबीत, गेला पंढरीला.
हा.
पंढरीला जाऊन परत आला. आईला म्हटलं, बाण मला तीर्थ आणाय सांगितलं, म्हणून त्या चंद्रभागेत बाटली बुडवली, बुच घातला, ती हासबीत टाकला, आला घरात.
हा हा.
हा तर आत निघाला तो म्हणला, अरे पोरा तीर्थ घेऊन आलास का? ताळून म्हणलं, हे बघा ती बाटली चंद्रभागेच्या पाण्याची त्या म्हाताऱ्या पुढे टाकली.
ठेवली. हा.
अरे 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 म्हटलं, आपल्या हिरीतल्या पाण्यापेक्षा अशुद्ध पाणी हे.
हा.
सगळा महाराष्ट्र त्या चंद्रभागेच्या कडेला संडास करतोय, आणि ते संडासात विलीन झालेलं पाणी कशाला घेऊन आला रे वाद्या.
हा हा.
आणि संडासला नेण्याच्या बी लायकीचं पाणी नाही, बिघडला म्हातारा.
असा म्हातारा बिघडला. हा हा.
आणि बाटलं पाणी आणून दिलंस मला.
हा.
म्हटलं तीर्थ तीर्थ हे नाही, तू तिथं काय काय बघितलंस, चंद्रभागेत काय काय बघितलंस?
हा.
तर आईबाला आंघोळ घालत होती एक वार, ती एक बघितलं.
हा.
पुन्हा एक भन पांगळी होती, भाऊ पंढरीला घेऊन गेला होता, त्याला आपलं चंद्रभागेत आंघोळ घालत होता तो. पुन्हा भविंडा भनी भावंड एकमेकाला आंघोळ घालत्यात,
हम्म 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 हम्म.
मुलाची मावल्या आंघोळ घालत्यात, हे बघितलं. ती रीत काय आणलीस का?
हा हा. म्हणजे ते तीर्थ म्हणजे ही रीत काय आणलीस का?
ती रीत, याचा अर्थ काय तीर्थ नाही, ती रीत.
हा हा. रीत. हा.
पंढरीत काय रीत, चाललेली ती आणलीस का?
हा
त्यात तर काही शिकलास का? काय बापाला उपाशीच माराय शिकला? अरे बाबा, माय बाप असता पदरी, माय बाप असता पदरी, कशाला जाऊ मी पंढरपुरी.
हा,
अरे आई वडिलासारखं महान दैवत या जगात दुसरं कुठं नाही. ज्या पुत्रानं आई वडिलाची सेवा अंतकरणापासून केली त्या पुत्राच्या घरी प्रत्यक्ष पांडुरंगानं वास केला.
म्हणजे ती तीच की म्हण, कशाला जाता हो तुम्ही दूर, तुमच्या घरात पंढरपूर.
हा, आई वडिलांची कावड काशीला घेऊन झाला जाणारा श्रावण बाळ देहात प्राण आहे तोपर्यंत त्या बिचाऱ्याला आई वडिलांच्या सेवेचा लाभ झाला.
हा तीच ती. हा श्रावण बाळ. हा
अरे ह्यो लाभ तुला मिळवता आला नाही रे बाबा, नाही मिळवता. आता सांगतो असं करा, आई बापाचा महिमा किती मोठा आहे ते ऐक.
सांगा बापू.
पंढरीचा पांडुरंग झाला भजनात दंग, पंढरीचा पांडुरंग झाला भजनात दंग, गोडी माय पित्या संग तिथ वसे पांडुरंग, गोडी माय पित्या संग तिथ वसे पांडुरंग. संत जनाईच्या घरात बसला जाते ओढीत, जात्यावर ओव्या गात तिचे पीठ भरत, झाला स्वयंपाकात गुंग फुगडी खेळे जनी संग, झाला स्वयंपाकात गुंग फुगडी खेळे जनी संग, गोडी माय पित्या संग तिथ वसे पांडुरंग, गोडी माय पित्या संग तिथ वसे पांडुरंग. रोहिदासाच्या घरात बसला चमडी रंगवीत, रोहिदासाच्या घरात बसला चमडी रंगवीत, रोहिदास जोडे शिवित माय पिता पाळण्यात, दोरी बांधे शेंडी संग माता पिता पांडुरंग, दोरी बांधे शेंडी संग माता पिता पांडुरंग, गोडी माय पित्या संग तिथ वसे पांडुरंग. संत सावंताच्या मळ्यात विठ्ठल पाणी पाजत, विहिरीवरी मोठा हाकत गीत बैलाला गात, सावंता गातो या अभंग माग म्हणे पांडुरंग, सावंता गातो या अभंग माग म्हणे पांडुरंग, गोडी माय पित्या संग तिथ वसे पांडुरंग, गोडी माय पित्या संग तिथ वसे पांडुरंग.
वा.
चोखा देवाच्या नादात बघा घावला भिंतीत, त्या मंगळवेढ्यात चोखा लोटत होता रस्ता, अरे चोखा भिंत कोसळली दूर बाजूला हो, अनेक माणसं त्या भिंतीखाली गावली, त्या चोखा बी गावून गेला.
बर, हो हो हो, बरोबर आहे.
चोखा देवाच्या नादात बघा घावला भिंतीत, त्या हाडांच्या ढिगात हाड चोक्याच कोणत, हाड बोले पांडुरंग चोखा गेला देवा संग. हाड बोले पांडुरंग चोखा गेला देवा संग. गोडी माय पित्या संग तिथं वसे पांडुरंग. गोडी माय पित्या संग तिथं वसे पांडुरंग. श्यामाबाईच्या घरात देव गेला या धावत. श्यामाबाई कोण?
हा हा हा.
राजघराण्यातली वेशा, ती कान्होपात्रीची आई.
हा.
श्यामाबाईच्या घरात देव गेला या धावत, पोटी तिच्या रत्न वाढत, कान्होपात्रा ही प्रख्यात. वेशा संग पांडुरंग झाला राऊळात दंग. वेशा संग पांडुरंग झाला राऊळात दंग. गोडी माय पित्या संग तिथं वसे पांडुरंग. ती कान्होपात्रा आता प्रत्यक्ष आपल्याला रावळात बघायला मिळते.
हम्म. हम्म.
रामशाहीर कवनात प्रबोधन भक्तिगीत. रामशाहीर कवनात प्रबोधन भक्तिगीत. रमला समाज सेवेत माय पित्याच्या भक्तीत. मुखी गातो या अभंग डोले वार कर्या संग. मुखी गातो या अभंग डोले वार कर्या संग. गोडी माय पित्या संग तिथं वसे पांडुरंग. गोडी माय पित्या संग तिथं वसे पांडुरंग.
बरोबर आहे बापू.
अशी पांडुरंगाची भक्ती आहे.
हा होय.
बापू, अ, खूप सुंदर तुम्ही एक अभंग वारकरी संप्रदायातला गृहीत धरून तुम्ही अभंग स्वतःचा रचला आणि मराठी तमाशा परंपरेमध्ये तुम्ही खूप मोठं योगदान दिलेलं आहे.
आई वडील
खरं तर अ, एका बाजूला लावणी, दुसऱ्या बाजूला गवळण, कृष्णाची गवळण आणि तिसऱ्या बाजूला लाव अभंगसुद्धा तुम्ही रचलेले आहेत. हे अभंग कसे सुचले हो तुम्हाला?
अभंग असे सुचले, आई वडिलांच्या सेवेतून ती भक्ती सुचली.
हो.
माय बाप असता असता पंढर माय बाप असता पदरी कशाला जाऊ मी पंढरपुरी, ही साधू संतांच्या वाक्यातून मी ऐकली.
हो. हो.
आणि आपल्या घरात आई वडील आहेत, त्यांची सेवा केली तर त्या पांडुरंगाची भक्ती लाभल. अशा ह्यातनं ते पंढरीचा पांडुरंग. पुन्हा मग ज्या ज्या भक्तांनी आईवडिलांची सेवा केली अशा भक्तांची नावं घालून हा अभंग लिहिला.
मला एक सांगा की तुम्हाला जे दीर्घायुष्य लाभलेलं आहे आणि तुम्ही जी आज तुमची मुलं खूप सुंदर एक चांगली घडलेली आहेत, हे म्हणजे मराठी तमाशा परंपरेमध्ये आता मी असा कलाकार पाहिला नाही की ज्याला स्वतःचं म्हणजे त्यानं तमाशा फड काढला, कलेसाठी वाहत घेतला, पण त्याचं स्वतःचं नुकसान झालं, त्याला लाभलेलं पाहिलं नाही. तुम्ही स्वतःची शेती तुमची जाग्यावर आहे, तुम्ही स्वतः शेती खरेदी केली आणि आत्ता तुमची मुलं पोल्ट्री व्यवसायामध्ये खूप मोठी म्हणजे मोठ्या चांगल्या आर्थिक प्राप्तीनं ती मुलं अगदी सुशिस्तीत आहेत आणि एक दोन कलाकार मुलं तुमची आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही एवढी सुखी समाधानी दीर्घायुष्य आहेत, म्हणजे हे अभंग लिहिणं किंवा तुम्ही थोडे अध्यात्माशी एकनिष्ठ राहिला याचं फळ नाही का?
याचं फळ म्हणजे सुरुवातीला लहान असतानाच भजन वडिलांनी शिकवलं.
हो.
एक रुपया फी द्यायची हरिभाऊ कुंभार गुरुजी.
हं.
तीन वर्ष तिथं शिकलो, भजन चांगलं म्हणायला लागलो, पेटी वाजवून भजन म्हणायला लागलो.
हो.
त्यातून आई वडिलांच्या सेवेबद्दल प्रत्येकजण सांगणार.
हो.
मग ती प्रत्येक सांग प्रत्येकजण सांगतात, पण ते आपण प्रत्यक्षातच आणायचं म्हणून हा अभंग लिहिला.
हो. मग तुम्ही आई-वडिलांना दुःख कधी दिलं नाही असंच वाटतंय?
नाही नाही दिलंच नाही कधी.
हां.
वडिलांची सेवा केली, आईचा प्राण माझ्या मांडीवर गेला, मग इतकी सेवा त्यांची.
हां. तुम्ही आईसाठी सुद्धा खूप गीतं लिहिलेली आहेत.
मग भयंकर आईची गीतं लिहिली सगळं.
आपण मागच्या वेळी ती सगळी लोकांच्यापर्यंत पोहोचवलेली आहेत.
हां
आई काय सांगत होती, आई काय, आईच्या ओव्या, आईचं जगणं हे तुम्ही खूप सुंदर कवितेतनं मांडलेलं आहे.
तर मग
वगनाट्यात सुद्धा तुम्ही आईविषयीची गीतं म्हटलेली आहेत.
होय म्हटलेले आहे.
हा, मग काय आहे हे सगळं अभंग वाचणं तर म्हणजे एका बाजूला लाव तुम्ही छक्कड म्हणताय, दुसऱ्या बाजूला तुम्ही कृष्णाची गवळण म्हणताय. अभंग म्हणल्यानंतर मनातनं काय वाटतंय?
आता तुम्हाला सांगू, त्यातला एक उद्देश असा आहे, निर्गुणपुरी तमाशा संता घरी.
हां. हां.
अगोदर त्या साधू संतांनी तमाशा केला, साधू संतांनी तमाशा केला आणि मग तो आमच्या गरिबांच्या सारख्या हातात आला. अध्यात्म फार मोठा आहे तमाशात, पण आता आधुनिक काळातले हे तमाशगीर म्हणजे अश्लील बोलून तमाशाचं मात्र करतात, ते आपल्याला आवडत नाही.
हो.
तमाशात मार्मिक भाषा असली पाहिजे. सोंगाड्याचा विनोद कसा मार्मिक असला पाहिजे.
हो.
तिथे बा बायका मुलांनी तमाशा बघावा अशा पद्धतीचं सगळं असलं पाहिजे.
हो.
हे होत नाही आता.